हिंद. पोलीस भरतीसाठी प्रयत्नांमध्ये सातत्य हवे छत्रपती शिवाजी महाराजांच्या सारखे. निश्चितपणे एखाद्या भिंतीवर आपल्याला खिळा ठोकताना आपण हातोड्याचा वापर करतो, पण भिंतीमध्ये खिळा कधी जातो? ज्यावेळी तुम्ही त्याच्यावर हातोडा ठोकाल त्याच वेळेला. तसेच तुम्हाला यश कधी मिळेल? ज्या वेळेला तुम्ही फिजिकलची परिपूर्ण तयारी कराल सातत्याने, तसेच लेखी परीक्षेची परिपूर्ण तयारी कराल सातत्याने, त्यावेळेस तुम्हाला यश मिळेल, अन्यथा यश हे मिळणार नाही. तुम्ही प्रयत्न थांबवले, यश तुमचे लांब गेले. तुम्ही प्रयत्न थांबवले, यश तुमचे आणखी लांब गेले. म्हणून प्रयत्नामध्ये सातत्य पाहिजे. ज्याप्रमाणे भिंतीमध्ये खिळा ठोकण्यासाठी आपल्याला सातत्याने हातोड्याची गरज, ठोके मारणे आवश्यक आहे, त्याच पद्धतीनं भरती होण्यासाठी तुम्हाला सातत्यानं प्रयत्न करणे आवश्यक आहे आणि हे आपण विसरून चालणार नाही. येणाऱ्या पोलीस भरतीसाठी तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. लगे रहो, बने रहो, जुड़े रहो डी डी कुंभार सर के साथ. जय हिंद, जय महाराष्ट्र. Thank you very much.